नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या भारतीय समाजाला अगदी मुळापासून पोखरतोय. हा एक असा आजार आहे जो वरपासून खालपर्यंत प्रत्येक स्तरावर पसरलाय. हो, आपण बोलतोय भ्रष्टाचाराबद्दल. चला तर मग या स्रोताच्या आधारे या आजाराच्या विळख्याला जरा जवळून समजून घेऊया.
तर भ्रष्टाचार म्हणजे नेमकं काय? फक्त लाच देणं घेणं एवढंच नाही. हा स्रोत त्याला एका संसर्गजन्य रोगाची उपमा देतो. म्हणजे विचार करा, हा एक असा आजार आहे जो एकदा लागला की हळूहळू संपूर्ण समाजाला आपल्या कवेत घेतो आणि आतून पोखरून काढतो.
या आजाराला नीट समजून घेण्यासाठी आपण पाच टप्प्यांतून जाणार आहोत. सगळ्यात आधी आपण त्याचं स्वरूप ओळखू, मग त्याची कारणं आणि लक्षणं काय आहेत ते तपासू. त्यानंतर आपल्या व्यवस्थेवर त्याचे काय परिणाम होतात ते पाहून त्यावरच्या उपायांबद्दल बोलू आणि शेवटी त्याला मुळापासून कसं नष्ट करता येईल यावर विचार करू. चला तर सुरुवात करूया या आजाराच्या निदानापासून. भ्रष्टाचाराला फक्त एक गुन्हा न म्हणता एक सामाजिक आजार का म्हटलं जातं? काय आहे यामागचं कारण? हे वाक्य बघा, हे भ्रष्टाचाराचा खरा चेहरा आपल्यासमोर आणतं. तो समाजविरोधी आहे कारण तो आपल्यातला विश्वासच संपून टाकतो. तो देशाच्या आर्थिक प्रगतीला ब्रेक लावतो, राजकीय व्यवस्थेला पोखरतो आणि नैतिकतेला तर पायदळीच तुडवतो. म्हणजे थोडक्यात काय, तर तो देशाच्या पायावरच घाव घालतो. बरं, कुठल्याही आजारावर उपचार करायचा असेल तर आधी त्याची मूळ कारणं आणि लक्षणं समजून घ्यावी लागतात, बरोबर? भ्रष्टाचाराच्या बाबतीतही अगदी तसंच आहे. चला पाहूया हा आजार नेमका कशामुळे आणि कसा पसरतो.
या आजाराची मुळं ना ती खूप खोलवर पसरलेली आहेत. म्हणजे बघा, एका बाजूला जातीवाद, घराणेशाही यांसारखी सामाजिक दुखणी आहेत, तर दुसऱ्या बाजूला कायद्याचा धाक नसणं, उत्तरदायित्वाचा अभाव आणि ढिसाळ कारभार यांसारख्या प्रशासकीय त्रुटी आहेत. आणि या सगळ्याला जेव्हा मानवी स्वार्थाची जोड मिळते तेव्हा भ्रष्टाचाराला वाढायला आयती संधीच मिळते.
आणि मग ही जी मूळ कारणं आहेत ना, ती वेगवेगळ्या लक्षणांच्या रूपात आपल्या समोर येतात. करचूक वेगिरी असेल किंवा साठेबाजी, तस्करी, अगदी आर्थिक फसवणुकीपासून ते परकीय चलन कायद्यांच्या उल्लंघनापर्यंत ही सगळी लक्षणं आहेत एकाच मोठ्या आजाराची, जी देशाच्या अर्थव्यवस्थेला आतून पोखरत आहेत.
पण या आजाराचा आपल्या व्यवस्थेवर, आपल्या देशाच्या एकूणच आरोग्यावर नेमका काय परिणाम होतोय? चला ते जरा सविस्तर पाहूया.
हे आकडे बघा, हे खरंच खूप धक्कादायक आहेत. भ्रष्टाचाराचा सगळ्यात मोठा फटका बसतो तो आपल्या सामाजिक बांधणीला. तब्बल चाळीस टक्के, म्हणजे तो लोकांचा एकमेकांवरचा आणि व्यवस्थेवरचा विश्वासाच संपवून टाकतो. आणि त्यानंतर मग राजकीय आणि आर्थिक व्यवस्था तर पोखरल्या जातातच. आणि म्हणूनच भ्रष्टाचाराला प्रशासनाचा सगळ्यात मोठा शत्रू मानलं जातं. का? कारण तो पारदर्शकता आणि जबाबदारी याच दोन मुख्य स्तंभांना उद्ध्वस्त करून टाकतो. आणि जिथे व्यवस्थाच कोसळते तिथे संघटित गुन्हेगारीला आयतं कुरण मिळतं.
पण एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे याच्याशी लढण्याचे प्रयत्न काही आजचे नाहीत, ते खूप आधीपासून सुरू आहेत. उदाहरणार्थ, अगदी नाईन्टीन एटी सिक्स सालीच कर्नाटकमध्ये लोकायुक्त संस्थेची स्थापना झाली होती. भ्रष्टाचार आणि सरकारी कामातला उशीर याविरोधात लोकांना एक व्यासपीठ देण्याचा हा एक खूप महत्त्वाचा आणि सुरुवातीचा प्रयत्न होता. आणि त्याचे पहिले प्रमुख होते एडी कोशल.
बरं, निदान झालं, परिणाम पाहिले. आता जरा उपचारांबद्दल बोलूया. या आजारावर नियंत्रण मिळवण्यासाठी नक्की काय काय पावलं उचलली गेली आहेत?
यावर सरकारने एक प्रकारची चतुसूत्री योजना आणली आहे असं म्हणता येईल. म्हणजे बघा, एका बाजूला लोकपाल आणि लोकायुक्तांसारख्या शक्तिशाली संस्था उभ्या केल्या, तर दुसऱ्या बाजूला कडक कायदे बनवून गुन्हेगारांना धाक दाखवण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर आर टी I आणि सीसीटीव्हीच्या माध्यमातून पारदर्शकता आणली आणि प्रशासकीय कामाला वेग देऊन भ्रष्टाचाराची संधीच कमी करायचा प्रयत्न केला.
ही कायदेशीर लढाई काही एका दिवसाची नाहीये, तिचा एक मोठा इतिहास आहे. बघा, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा आला. त्यानंतर दोन हजार पाचमध्ये माहितीचा अधिकार म्हणजेच आर टी I आला, ज्याने सामान्य माणसाच्या हातात एक खूप मोठं शस्त्र दिलं. आणि दोन हजार तेरामध्ये लोकपाल कायद्याने या लढाईला आणखी बळ दिलं. ही एक सातत्यपूर्ण लढाई राहिली आहे.
पण एक प्रश्न उरतोच, फक्त कायदे आणि संस्था बनून हे काम भागेल का? या आजाराला मुळापासून उपटून टाकायचं असेल तर अजून काय करायला हवं?
हे चित्र खरं तर सगळं काही सांगून जाते. बघा, एका पारड्यात कायदे आहेत, संस्था आहेत, नियम आहेत, सगळं आहे. पण दुसऱ्या पारड्यात काय हवंय? तर राजकीय इच्छाशक्ती, लोकांचा सहभाग, जबाबदार नोकरशाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नैतिकतेचा भक्कम पाया. जोपर्यंत हे दुसरं पारडं जड होत नाहीये ना, तोपर्यंत हा तराजू असाच लंगडा राहणार आहे. खरी कमतरता साधनांची नाही, तर ती वापरण्याच्या इच्छाशक्तीची आहे.
तर मग अंतिम उपाय काय? या आजाराला कायमचं कसं संपवायचं? तर त्याचं उत्तर ह्या चार गोष्टींमध्ये दडलेलं आहे. एक, कायद्यांची प्रभावी अंमलबजावणी. दोन, लोकपाल आणि लोकायुक्तांसारख्या संस्थांना आणखी मजबूत करणं. तीन, गुन्हेगारांना जरब बसेल अशी कठोर शिक्षा. आणि चार, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कायद्याबद्दल जागरूक असलेला समाज.
आणि शेवटी एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर उभा राहतो की भ्रष्टाचाराविरुद्धची ही लढाई फक्त कायद्याच्या चौकटीतली आहे की आपल्या प्रत्येकाच्या आतल्या नैतिकतेची सुद्धा आहे? याचं उत्तर शोधणं हेच कदाचित या समस्येवरचं खरं उत्तर असेल. यावर विचार करायला हवा.